हे एक गरीब सामान्य परिवारातील व्यक्ती आहे आणि आपल्या या बाह्य मतदारसंघाच्या सेवेसाठी त्यांनी जो लढा दिलेला आहे त्याच्यासाठी ज्या आपल्या गावातील भूमिपुत्र आहेत त्यांच्या बऱ्याचशा सर्वांच्या भावना आहेत की आपल्याला काकाला काही का असेना फुलला फुलाची पाकळी द्यायची आहे, तर जेही त्यांच्याकडून जमा होईल ते पण मी आणि पोलीस पाटील मी आमच्या या सर्वांच्या बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने मी काकांना एकावन्न हजार रुपये या गावाकडून देणगी देत आहे. आणि काकांना तुम्ही सर्वांनी अकरा नंबरला आपली रिक्षाची निशाणी आहे, त्या रिक्षाच्या निशाणीवर बटन दाबून आणि काकांना आपल्या गावातून भरभरून प्रचंड मतांनी काकांना विधानसभेत पाठवायचं आहे, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
ज्या ज्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढत आहे त्या नेत्यांकडे ही रक्कम मी सुपूर्द करतो.
टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार, कारण असं दृश्य इतर सभेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
काकांचं काम मला आवडलं. काका चांगले असल्यामुळे चांगले काम करतील ही माझी इच्छा आहे. त्यामुळे मी काकांना मानधन सुपूर्द करतो.
किती आहेत काका? तुमचं नाव काय? सुभाष सुभाष गोविंदा बाविस्कर जोडगे. मी फक्त भिका
कोतकरचा मामा आहे.
भिका कोतकरांचे मामा आहे. त्यासले माहित पडणार का?
मग
त्या तताश आहेत बरं का.
नाव दा सांगाय मग.
हा ना. मी फक्त परमेश्वराला इथे महादेवाच्या मंदिरात आहे की एकच सांगेल की ज्या विश्वासाने या काकांनी जी देणगी दिली या विश्वासाला तडा जाणार नाही आणि त्यांच्या अपेक्षेने काम करण्याची शक्ती आणि ऊर्जा आणि प्रेरणा महादेव आणि माझे सगळे सहकारी देव.
बंडू काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय बंडू काका तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हे एकावन्नशे रुपये मला एकावन्न लाखाच्या जागेवर.
आहे आहे का? म्हणजे गावोगावचं स्वागत पाहून, माय माऊलींचं प्रेम पाहून, त्यांचे आशीर्वाद पाहून काही वेळेला माझे डोळे भरून येतात. एक शेतमजूर आदिवासी बांधव, इथल्या सगळ्या लोकांनी एक्कावन्न हजार रुपये दिले. या देवबाप्पांनी पाचशे रुपये बळजबरी काढून दिले. ही ही नोट हिची दीड म्हणजे पंधरा झिरो नऊ एकाहत्तर नंबर आहे. ही नोट मी माझ्या देवाऱ्यात ठेवणार आहे.
पाणीची फार टंचाई होती. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये जे टँकरने पाणी पाजलं या गावाला, या त्याच्याबद्दल आम्ही काकांना फार आभारी आहेत आणि त्याच्या रूपाने आम्ही एकावन्न.
आपल्या जोडगे गावातील प्रतिष्ठित कापूस व्यापारी आदरणीय प्रकाश आबा काळगुडे यांनी जे दुष्काळाच्या काळामध्ये बारा बुलतारच्या माध्यमातून जलदानाची सेवा केली, पुण्याचं काम केलं, त्याच्यामुळे या निवडणुकीसाठी त्यांनी एक्कावनशे रुपये मला या ठिकाणी फंड दिलेला आहे त्यांच्या कापूस या सगळ्या उद्योगाच्या मार्फत. मी पका आबांचे खूप खूप आभार मानतो आणि मला वाटतं असंच जलदानाचं संकटाचं काम जे जे होईल ते ते काम पुण्यकर्म करण्याची शक्ती मला देव. त्यांनी ज्या भावनेत हे पैसे दिले त्या भावनांच्या भावनांना कुठेही धक्का लागणार नाही, त्यांचा अवमान होणार नाही. असं कुठलंही कृत्य, आपलं कुठलंही काम माझ्या हातून न हो आणि चांगल्यात चांगलं काम होऊन त्यांच्या विश्वासाला पात्र असं काम करण्याची शक्ती या जोडगे गावातील महादेव कोणतं मंदिर, मानकेश्वर महामंदिर, मानकेश्वर महाराज, महादेव महाराज मला देव एवढीच प्रार्थना करतो. पका आबांचे त्यांच्या सगळ्या ग्रुपचे कर्मचाऱ्यांचे त्यांच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
मालेगावपर्यंत पायी चालत येऊन त्यांच्याकडे आज ही जी रक्कम आहे ती काकांना मी आज सुपूर्द करत आहे. आणि काका, तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आमदार आजपर्यंतच्या इतिहासात आमदारांनी पैसे देऊन निवडून आलेले आहेत, पण काका आम्ही तुम्हाला सांगतो की आज आम्ही तुम्हाला पैसे देऊन आमदार करणार आहेत.
पुढच्या दीपावलीला धनतेरस ते भाऊबीज या काळात दीपावली साजरी करते. या वर्षी दीपावली साजरी न करता मागील वर्षभरात.
केलेली मदत आपल्या उमेदवारीच्या निमित्ताने समाजकार्यासाठी सत्कारणी लागावी अशी सद्भावना व्यक्त करते.
तुना बंडू दहा रुपयाने एक मत, बहीण तुना भाऊले दहा रुपयाने एक मत, पण या दोन बहिणी
हम तुम्हारे साथ हैं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.